हॅलो, जय भीम, जय भीम, जय संविधान. आज आपण आलो आहोत खऱ्या बारामतीमध्ये 30 वर्षाच्या संघर्षाला वाचा फोडणाऱ्या भीमवाघिणीला, जिने बारामतीसारख्या भव्य अजित पवाराच्या बालेकिल्ल्यामध्ये, त्या बालेकिल्ल्यामध्ये घाम फोडणाऱ्या खऱ्या भीमाच्या अनुयायाला आपण आता इथं भेटायला आलेलो आहे. तिच्या विजयाचं कसं प्रतीक आहे आणि तिने कसा संघर्ष केला आणि पुढचं काय ध्येय धोरण आहे ते थोडक्यात आपल्याला माहिती सांगेल.
जय भीम.
कॅमेरा.
तसं बघायला गेलं तर माझा संघर्ष नव्हता, हा संपूर्ण समाजाचा संघर्ष होता, संपूर्ण पक्षाचा संघर्ष होता. आणि कदाचित त्याला ते बघूनच लोकांना समजायला लागलं की एक पक्ष, एक नेता जो आपल्यासाठी दिवसनरात्र झगडतोय, तर आपण कुठे ना कुठे त्याला संधी दिली पाहिजे. आणि त्यांनी ती संधी मला दिली की मी काउन्सिलमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न तिथं मांडू शकेल आणि त्यांच्यासाठी काम करू शकेल. मग आणि त्यांनी माझ्याकडून प्रेरणाही घेतली की एक 21 वर्षाची मुलगी आपल्यासाठी रणांगणात उतरते निवडणुकीच्या, तर आपण तिला पाठिंबा दिला पाहिजे नाही.
खरंच ह्या बारामतीमध्ये जिथे आपण बारामती म्हणतो तिथे आज हत्ती पण आहे हे दाखवून देण्याचं काम ह्याच ह्या भीमवाघिणीने आणि मान्यवर काळुराम चौधरी साहेब ज्यांचा महाराष्ट्रामध्ये बुलंद आवाज आहे अशीच त्यांची वाघीण ह्या नगरपालिकेमध्ये प्रत्येक बहुजनांना तिच्या प्रभागामध्ये काय करून कसं आणि सत्ता आल्यानंतर काय केलं जातं आणि कशी पद्धतीने केलं जातं हे ते दाखवून देण्यासाठी तिचे मोठे विजन आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगेल.
जसं की आम्ही प्रचारादरम्यान ऑब्झर्व केलं की आमच्या प्रभागामध्ये पाण्याची बेसिक फॅसिलिटीची सुद्धा काही सोय नाही आहे. पाणी म्हणा, ड्रेनेज म्हणा किंवा मग टॉयलेट्स म्हणा, घरं म्हणा, कसलीच फॅसिलिटी नाही आहे, रस्ते म्हणा. तर मग आमचं पहिलं जे कार्य असेल मला वाटतं ते जे अजितदादांनी बोललं की त्यांना झोपडपट्टी नको आहे बारामतीत किंवा झोपडपट्टीमुक्त बारामती हवी आहे. तर मग त्याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. जे झोपडपट्टीमध्ये जे लोकं आहेत, जी योजना आहेत, ते त्यांना त्यांचा लाभ मिळावा ह्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. घरकुल, चांगल्या पद्धतीचं घरकुल त्यांना मिळावं हीच आमचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यानंतर जे पाण्याची जी सोय आहे ती नाही आहे त्यांना, पाणी येत नाही, येत असेल तर ते कुठे ना घाण पाणी येतं किंवा सांडपाणी त्यांना येतं, तर ते कसं त्यांना स्वच्छ पाणी मिळेल ह्याचे देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षण. बाबासाहेब बोलले होते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि माझ्या प्रभागात प्रत्येक लहानपासून ते कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत किंवा ज्यांना उच्च शिक्षण करायचं आहे अशा मुलांना देखील ते दूध मिळणार ह्याच्यासाठी माझे पूर्ण प्रयत्न असणार आहे. प्रायमरी एज्युकेशन जे की कॉन्स्टिट्यूशन आपल्याला गॅरंटी करतं ते प्रत्येक मुलाला मिळालंच पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
त्या विजय श्रेय तुम्ही कुणाला देणार?
ह्या विजयाचं श्रेय माझ्या एकटीचं तरी नाही आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे मतदार, ज्यांनी मला मतं दिली आणि मला इतकं केपेबल समजलं की मी काउन्सिलमध्ये त्यांचे प्रश्न मांडू शकेल. दुसरं म्हणजे बहन कुमारी मायावतीजी आणि आकाश आनंदजी, त्यांनी मला संधी दिली त्यासाठी. त्याच्यानंतर आमचे सर्व कार्यकर्ते चौधरी साहेब, त्यांनी मला इतकं केपेबल समजलं की मी निवडणूक लढवू शकेल आणि आमचे कार्यकर्ते ज्यांनी मला घरोघरी आमच्या प्रभागात पोहोचवलं. त्याच्यानंतर आमचे सोशल मीडिया हँडलर्स होते रोहित, तक्षशिला, त्या दोघांनी मला पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवलं. त्यामुळे त्यांचं देखील हे श्रेय आहे. तर असं बघायला गेलं तर हे माझ्या एकटीचं श्रेय नाही आहे, मतदारांपासून ते आमच्या पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत हे श्रेय आहे.
अजून.